बोल प्रभु सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
मध्ये होतंय आणि रामलल्लाचं उद्या बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं आपण आता पाहिलं की लाडू, आता लाडू एवढ्या छोट्या वेळामध्ये होणार नाही म्हणून बुंदीचं प्रयोजन आपण केलेलं आहे आणि जवळपास एक लाख लोकांना आपण हे बुंदीचे पॅकेट जे कर्जत जामखेडमध्ये आणि इतर ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केले अशा ठिकाणी याचं वाटप केलं जाणार आहे. शेवटी संपूर्ण भारत देशामध्ये साडेपाचशे वर्षांनंतर प्रभू रामाच्या मंदिराची आणि प्राणप्रतिष्ठाची जी प्रतीक्षा होते ती आता बावीस तारखेला संपुष्टात येते आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थानं आपण सर्वच जण भाग्यवान आणि साक्षीदार आहोत की एका चांगल्या क्षणाचं आपल्या साक्षीनं प्राणप्रतिष्ठा रामलल्लाची होणार आहे आणि त्याचा आनंद उत्सव मला वाटतं हा महोत्सव म्हणून संपूर्ण देशाने साजरा करत आहे. त्याच्यात सर्वच जण लोक अतिशय हिरारीने भाग घेत आहेत आणि म्हणून मी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाडू बुंदी वाटण्याचं ठरवलेलं आहे. भारतीय जनता पार्टी कर्जत जामखेड अहमदनगर यांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळं ह्या महाप्रसादाचं देखील बावीस तारखेला सर्वत्र वाटप होणार आहे.